तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
हा.
आज आहे 28 डिसेंबर काय 2024.
ते मोठ्या आत्याला म्हणून ते मोठ्या आत्याला.
45.
मी 19च म्हणत होती, तर 2024 चालू आहे आणि शिवानीचा बड्डे आलाय बघा आज 28 डिसेंबरला. तर शिवानी चालली शाळेत, छान अशी नटून थटून तिला तयार केली आहे. शिवानीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या लाडक्या शिवानीला.
Thank you.
माझ्याकडून बी शिवानीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाची.
Thank you.
Thank you म्हणायचे लय मिठी आहे बघा, दुसरं काही नाही.
तुम्ही पण या की.
म्हणलं की तुला.
माझ्या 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 गोड बाळाला गोड पप्पी.
मम्माच्या व्हिडिओत,
अयो, माझ्याकडून मोठी पप्पी. हा हा हा.
मम्माच्या व्हिडिओत या की.
मा.
अयो.
एक इकडे, एक इकडे, एक इकडे.
आता या म्हणू, तुम्ही पण या म्हणू.
पारोसा आहे मी.
आता तुम्ही या.
तर असू दे, हा.
असू द्या. हा,
तर मी हाय पारोसा. तर हे शिवानी जाते 8:30 वाजता शाळेत, तिच्यामुळे तिथं आवरून तयार आहे. आपलं उशीर असतं निवांत, त्याच्यामुळं अगं सांगू दे की जरा हॅपी बर्थडे माझ्याकडनं पण मी लई वेळा केलंय
हॅपी बर्थडे म्हणाय तर मग.
पण फारसं दिसत ना
तरी पण करतोय.
Thank you.
तुम्ही.
नाही दिसत, नाही दिसत.
नाही दिसत, नाही तर दिसत.
Thank you.
माझ्याकडे एक पप्पी.
<laughs> एक इकडून, दोन इकडून.
हा, शिवानीचा फोटो काढायचा चालू आहे माझं.
हां, तर शिवानीला तर गोड गोड पापी भेटली. शिवानीचं फोटोशूट चालू आहे बड्डेचं, कशी तयार झाली आहे बघा.
हं. हं.
सगळ्यांनी बड्डेचं शुभेच्छा द्या शिवानीला, आमच्या लाडक्या शिवानीला. तुमचे पण लाडके आहे आणि आमचे पण लाडके आहे व, म्हणून आम्ही लाडकी शिवानी म्हणतो तिला. ते लय कडू झालं तिचं, आनंद गगनात मावे नाही तिच्या.
सगळ्याची लाडकी.
म्हणजे तिला लय कधी आठवडा झालं उड्या मारते. आता बघा 2-3 दिवस झालं सुट्ट्या होत्या ना, मग त्यामुळं डायरेक्ट आज
आई म्हणत होती 5 दिवस राहिलं, पुन्हा
4 दिवस,
4 दिवस,
हा 4 दिवस,
पुन्हा 3 दिवस, पुन्हा 2 दिवस, पुन्हा बड्डेच आला.
पुन्हा 2 दिवस.
पुन्हा पुन्हा एक दिवस, पुन्हा एक दिवस, पुन्हा 2 दिवस, दोन हो ग ही एवढं.
<laughs> हा बस, तुझं काय थांबून थांबून काय.
हे आतनं येत गेला, वेल आतनं गेला,
हा,
हम्म.
बाहेर नाही यावं लागतं.
चला शिवानी, फोटो काढू आपण.
तर शिवानीच्या शाळेला 2-3 दिवस सुट्टी होती. शाळेची सहल गेलती मोठ्या लेकरांची, म्हणून शिवानीला सुट्टी होती. मग डायरेक्ट बड्डेच्या दिवशी शाळा आहे, त्यामुळे शिवानी चालली बघा आता सुट्टीच्या नंतर शाळेला. शिवानी टाटा बाय बाय, अजून एकदा happy Birthday.
Tata bye bye. Thank you.
शाळेत चॉकलेट द्यायचं का?
हाय गे अक्का पुढं आहे.
अक्का पुढं नेणार आहे बघा, मला देत नाही का?
त्याच्यातलं थोडं राहिलं तर येते की अगं माघारी.
मग तेव्हा देते काय मला?
नाही राहिलं तर
चला मग जावा शाळेत आणि चॉकलेट वाटा मॅडमला या.
bye bye. Tata bye bye.
चला tata bye bye.
Tata bye bye.